सिडकोच्या विरोधात पनवेलमधील शेतकरी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांनी आता उपोषणाचे हत्यारच उपसले आहे. नैना प्रकल्प हटवासाठी आज आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके जन्मभूमी शिरढोण येथून पनवेलच्या शेतकऱ्यांनी टाळ मृदुंग वाजवत नैना हटाव शेतकरी बचाव अशा जोरदार घोषणा देत रॅली काढली होती. तुरमाळे गावात अनिल ढवळे सह इतर शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
हा उपोषण जरतरची लढाई असून अंतिम क्षणापर्यंत ही लढाई जिंकल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. यामध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान होतोय, शेती उद्ध्वस्त होतोय, पर्यावरण उद्ध्वस्त होतोय, या भागातला जनजीवन उद्ध्वस्त होतोय, त्याचबरोबर गावकी भावकी हे सगळं उद्ध्वस्त होत असताना दिसतंय. हे वाचवण्यासाठी आम्ही आंदोलन छेडतोय आणि हा आंदोलन आम्ही 100% जिंकणार.